shri swami samarth. अडचणीत स्वामींची आठवण, उपाय नक्कीच मिळतो. तर स्वामी भक्तांनो, जेव्हा सगळे दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात, जेव्हा कुठलाच मार्ग दिसत नाही, तेव्हा एकच नाव ओठावर येतं, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आयुष्यात अडचणी येणं टाळता येत नाही. पैसा, आरोग्य, नातेसंबंध, अभ्यास, करिअर, कुठल्या ना कुठल्या रूपात समस्या समोर उभ्या राहतात. अशा वेळी माणूस बाहेर उपाय शोधतो, पण खरा उपाय आतूनच सुरू होतो. स्वामी समर्थांचा उपदेश सांगतो, अडचणीत स्वामींची आठवण केली तर उपाय नक्कीच मिळतो. तर स्वामी भक्तांनो, अडचण म्हणजे शिक्षाच असते, पण ती समजून घेण्याची दृष्टी आपल्याकडे नसते. जेव्हा संकट येतं तेव्हा मन घाबरतं, विचार विस्कळीत होतात आणि विश्वास डळमळीत होतो. अशा वेळी स्वामी समर्थांची आठवण हीच खरी शक्ती ठरते. कारण स्वामी म्हणजे केवळ मूर्ती नाही, ते आहेत अनुभूती, आधार आणि धैर्य. स्वामी समर्थ म्हणतात, भीती सोड, मी तुझ्या पाठीशी आहे. पण ही वाणी ऐकण्यासाठी मन शांत असणं गरजेचं आहे. अडचणीत जेव्हा आपण स्वामींचं नाव घेतो तेव्हा मनाची घालमेल कमी होते. समस्या तशीच असते, पण तिला सामोरं जाण्याची ताकद आपल्यात येते आणि ही ताकदच उपायाचा पहिला टप्पा असतो. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेल्यासारखी वाटत असताना एखादी छोटी वाट उघडते. कधी योग्य माणूस भेटतो, कधी योग्य विचार सुचतो, तर कधी एखादा निर्णय जीवनाला वळण देतो. हे सगळं योगायोग वाटतं, पण भक्तांसाठी हीच स्वामींची कृपा असते. स्वामींची आठवण म्हणजे केवळ संकटात आठवण काढणं नाही, तर त्या आठवणीत पूर्ण समर्पण असणं गरजेचं आहे. माझं काहीच चालत नाही या भावनेतून स्वामी करतील या विश्वासाकडे जाणं हीच खरी भक्ती आहे. जेव्हा अहंकार बाजूला ठेवून आपण स्वामींवर भार टाकतो तेव्हा मार्ग आपोआप स्पष्ट होऊ लागतो. अडचणीत स्वामींची आठवण केल्याने समस्या क्षणात नाहीशा होत नाहीत, पण त्या सहन करण्याची क्षमता नक्की वाढते आणि जे सहन करता येतं त्यावर उपाय सापडतोच. स्वामी आपल्याला थेट उत्तर देत नाहीत, पण योग्य वेळी योग्य दिशा नक्की देतात. म्हणूनच स्वामींचा उपदेश अगदी साधा आहे. अडचण आली की घाबरू नकोस, स्वामींची आठवण कर.
उपाय तुलाच सापडेल, पण कृपा स्वामींची असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.